जय भीम मित्रांनो, आज आपण काही मित्रपरिवार आपल्या समाजातले कट्टर आंबेडकरवादी समाजातले मुलं यांच्यासोबत आपण दोन शब्द बोलूया. अं, जय भीम दादा.
जय भीम, जय भीम.
दादा, तुम्ही कुठून आले सध्या?
आम्ही छत्रपती संभाजीनगर भीमपुरा या ठिकाणाहून आलो आहोत, ज्या भीमपुऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे तेहतीसला ज्यांचे पदस्पर्श ज्या भीमपुऱ्यात लागले, त्या भीमपुऱ्यातून आम्ही छत्रपती संभाजीनगरहून येथे आम्ही वीस जणांचा समूह घेऊन या ठिकाणी आलो आहोत. सहा डिसेंबरला जो शांतीचा संदेश घेऊन जा जो भीम अनुयायी या ठिकाणी येत असतो, लाखोचा जनसागर आज चैत्यभूमीवर आलेला आहे. तरी कुठलाही गोंधळ आणि कुठलाही काहीच न होता एकदम खूप छान पद्धतीने या ठिकाणी सगळं नियोजन महानगरपालिकेने पण केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबद्दल त्यानंतर
तर दादा आता परत एकदा बोलतायत. दादांनी पहिले तर खूप मस्त सांगितलंय बाबासाहेबांविषयी. अजूनही त्यांच्याकडून ऐकण्याची माझी अशी अपेक्षा आहे. परत ऐकूया त्यांच्याकडून. दादा, सांगा परत एकदा.
आम्ही छत्रपती संभाजीनगर भीमपुरा या वसाहतीतून सर्वजण आलो आहोत, ज्या भीमपुऱ्यामध्ये सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे तेहतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्श लागले, त्या अशा ऐतिहासिक वस्तीमधून आम्ही या ठिकाणी वीस जणांचा समूह घेऊन दरवर्षी येतो. याही वर्षी आलो आहोत. ज्या सहा डिसेंबरला ज्या महामानव परिनिर्वाण झालं, ज्या महामानवाचं जे महापरिनिर्वाण झालं, त्या ठिकाणी जो लाखोचा जनसमुदाय या चैत्यभूमीवर येतो, कुठल्याही प्रकारचा गोंधळ, कुठलाही प्रकारचा काहीच औचित्य प्रकार या ठिकाणी घडत नाही. सर्व काही शांततेच्या मार्गाने हा आमचा सर्व भीमानुयायी करत असतो. त्याच प्रकारे या ठिकाणी पॅगोडा सारखं जे खूप छान अशा पद्धतीनं विपश्यना केंद्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. या ठिकाणी येऊन तथागतांनी सांग दिलेला जो शांतीचा संदेश आहे, या ठिकाणी येऊन भीमानुयायी जो आहे तो या ठिकाणी येऊन अजून खूप छान पद्धतीने शांतीचा संदेश या ठिकाणी परत एकदा घरी जाताना घेऊन जातोय. ही आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे.
धन्यवाद दादा, जय भीम. तुम्ही खरंच अं, दादांनी खूप मस्त आपल्या भीम अनुयायांना एक अं, संदेश दिला आहे की बाबा आम्ही सहा डिसेंबरला येतो आणि सहा डिसेंबरला आले ते एकटे नाही आलेत, जवळपास त्यांचं त्यांनी वीस जणांचा ग्रुप घेऊन आलेत. आणि मला खूप मस्त वाटलं की बाबा सहा डिसेंबरला नौजवान पण मुलं यायला लागलेत आणि महामानवाला वंदन करतायत. आता आपण दादाकडून, दादा आहेत, दादा तुमचं नाव काय?
माझं नाव शैलेश शंकर गेंदे. मी छत्रपती संभाजीनगरमधूनच आलो.
दादा आपल्यासाठी स्पेशली एक गाणं बोलणार आहे. दादा, तुम्ही एक गाणं बोला.
अं, बाबासाहेबाचा उप म्हणजे उपकारांना आतापर्यंत आत- आत- म्हणजे आपला समाज, आत्ताची पिढी जी आहे, तर ती बाबासाहेबाला हळूहळू म्हणजे बाबासाहेबांच्या उपकारांचं जे विसरत चालली आहे, तर त्यांना अजून बाबासाहेब कळलेले नाहीत अशा पद त्यामुळं कवी असे म्हणतात.
तर अं, म्हणजे कवी असे म्हणतात की गुलामीचा सुरुंग फुटला नसता कधी. गुलामीचा सुरुंग बाबासाहेब जर नसते तर गुलामीचा सुरुंग फुटला नसता कधी न समतेचा वादळ वारा सुटला नसता कधी. गुलामीचा सुरुंग फुटला नसता कधी न समतेचा वादळ वारा सुटला नसता कधी. मनोज राजा भीम जर आपल्या पत्नी मुलात रमला असता तर तुमच्या न माझ्या कमरेचा झाडू सुटला नसता कधी.
जय भीम.
माझ्या कमरेचा झाडू सुटला नसता कधी. आणि म्हणून कवी म्हणतात, भीम कळला का तुम्हाला भीम तसा ना कळल, भीम कळला का तुम्हाला भीम कसा हो कळल, भीम कळला का तुम्हाला भीम कसा हो कळल, अन तुमचं बुडा सगट जळल तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सगट जळल तवा तुम्हा भीम कळल. भीम पुतळ्यामध्ये नाही, भीम पुतळ्यामध्ये नाही, भीम पुस्तकात मिळल, अन तुमचं बुडा सगट जळन तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सगट जळल तवा तुम्हा भीम कळल. जय भीम.
जय भीम. दादाने खूप सुंदर असं असं गाणं म्हणलंय. दादा, तुम्हाला पहिला मान मानाचा आणि क्रांतिकारी जय भीम. दादा, तुम्हाला पण जय भीम. खरंच मस्त यांनी समाजाला खूप मस्त संदेश दिलाय. दादा, तुम्हाला पण जय भीम. आणि सर्व हे जे यांचा ग्रुप आहे वीस जणांचा, सर्वजण काही माझा युट्यूब व्हिडिओ पण काढतायत आणि मला सपोर्ट करतात. खरं या सर्वांच्या मनापासून मी अमर साळे तुमचा सर्वांचा एकदा धन्यवाद करतो आणि जय भीम, जय भीम दादा.